मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक रामकरण यादव यांनी नुकतेच कोल्हापूर मुंबई वंदे भारत एक्सप्रेस सुरू होण्यासाठी एक वर्ष थांबावे लागेल असे वक्तव्य केले होते. मात्र खासदार संजय काका पाटील यांनी येत्या 2 महिन्यात वंदे भारत एक्सप्रेस सुरू करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे स्पष्ट केले.
वंदे भारतच्या बाबतीमध्ये सुद्धा एक दोन महिन्यामध्ये आपल्याला ही गाडी लवकर चालू करायची आहे. आणि कोल्हापूर टू मुंबई आपण महालक्ष्मीला लागणारा वेळ याच्यापेक्षा कमी वेळ यामध्ये आपण मुंबईला पोहोचू शकणार आहे. तीही गाडी एक दोन महिन्यामध्ये येते. नवीन नवीन गाड्या आणण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू. सुरेश भाऊ आहे, आम्ही आहेत, आमचे आमदार सहकारी आहेत. निश्चितपणानं जरी केंद्राचं हे काम असलं तरी आम्ही सांघिक पद्धतीनं काम करून या ठिकाणी या सगळ्या गोष्टी निश्चितपणानं पूर्ण करू, हा विश्वास तुम्हा सगळ्यांना देतो.